ऐका ना ताई, ह्या वेळेस लोकांना देणं लय झालंय, आपलं पाणी लागल्यामुळे आपली मका पण फेल गेली.
हा ना बाई, त्या वावराने तर लय वाटोळं केले पाण्याने. पिकं येत नाही, काहीच नाही, दरवर्षीच पाणी लागत आहे.
हा ना ताई, रात्री त्यांना सावकाराचा फोन आला होता, ते असे म्हणत होते. ते सावकार त्यांना लय बोला रात्री, ते लय लय टेन्शन मध्ये होते रात्री ते.
बाई, आता त्यांचा पैसा बोलत आहे, ते थोडी बोलत आहेत का गं? आपण आपल्या टायमिंगला पैसे घेतलं म्हणलं त्यांचं देणं गरजेचंच आहे. पण आता काय आपल्याला पिकाने धोका दिल्यामुळं लय वाटोळं झालंय.
हा ना ताई, ते त्याचे पैसे आपण दिले पाहिजे. आपण असं असं करायचं का, आपण फायनान्स काढायचा का?
अगं पण फायनान्स काढणं का व्हायना, पण आपल्या गरीबाला कोण ओळखीत आहे? आपल्याला कोण तिथं दारात तरी उभा करीन का? मोठ्या लोकांनाच फायनान्स वाले बी ओळखणार, आपल्याला क- कोण ओळखीत? कर्ज काढायचं म्हणलं तरी बँकेवाल्यांचं.
अहो ताई, आपल्या बँकेचं कर्ज नाही काढायचं, आपल्या बायकांना भेटतं का ते फायनान्सचं, ते काढायचंय आपल्याला.
बरं होईन बाई, बे भेटलं तर बघू ट्राय करून, भेटलं तर चांगलंच आहे, तेवढं फेडू मग, ते सोपं जाईन आपल्याला फेडायला बी.
आज आले ना ते, मग मी त्यांना म्हणते.
बरं मग आपण जेवायच्या टायमिंगला बघू त्याला म्हणून आलेच नंतर रानातून भरण्यावर.
बर. अहो ऐका ना,
बोल ना, काय म्हणते?
आपण फायनान्सचं कर्ज काढायचं का?
अरे काढू, पण आधी अक्काला आणि बाईला विचारावं लागेल, मग बघू.
अहो आईंना फोन करून विचारा. मी ताईंना काल म्हणले, ताईंना विचार, ताई मला उलट चांगले काढलं तर. तुम्ही विचारा ताईंना एकदा.
बर बर विचारतो. हा विचारतो. आणि कर्ज भेटतंय का नाही ह्याची आधी चौकशी करावं लागेल. हप्ता किती दिवसाला आहे, पंधरा दिवसाला आहे का महिन्याला येतोय, ते नीट विचारावं लागेल. कर.
विचारा तुमच्या मित्राला, सावकाराचं म्हणजे कर्ज तरी फिटून जाईल.
बर बर विचारतो मी. कर मग. ऐक ना का, या वर्षी ना आपल्याला पिकांनी लय फसवले, कर्ज झाले, फायनान्स काढायचं कर.
काढायची तर काढ बाबा, पण हप्ते ही नीट विचार आणि मग काढ, कारण पाऊस काळात कामं नसत्यात, मग त्या हप्त्याची तुला तयारी करून ठेवावं लागल भरल्यावर.
कर्ज आहे का ते फेडावंच लागणार लागणार. फायनान्समध्ये एकदा घरी आले ना, पुन्हा माघारी जात नाही हप्ता घेतल्याशिवाय.
घरात चटणी मिरची खायची, पण हप्त्याची तयारी करून ठे ठेवायची पाऊस काळात.
हा ताई, तसंच करायचं.
आता ते बाकीचं जाऊन द्या, पण आधी साहेबांना विचारून द्या ना फोन करून कर्ज भेटतं का नाही, मग बघू बाकीचं.
बरं बरं, विचार मग.
हा हा बरं जाऊन द्या आता. उद्या सकाळ फोन करतो. आता सा संध्याकाळचं एखाद्या जोडीदाराला फोन करायला बरं नाही वाटत, ते म्हणून ह्याला काय दम निघणार. उद्या सकाळ फोन करतो आणि फायनान्सवाल्यात नंबर घेतो.
बरं बरं, चालतंय.